यशस्वी पुरुषांच्या मागे एक स्त्री खंबीरपणे उभी असते, यामुळे स्त्रीचा सन्मान आणि गौरव ही जबाबदारी आहे असे मानत कपिलेश्वर ट्रस्टतर्फे प्रथमच महिलांसाठी तिळगुळ समारंभ आयोजित करण्यात आला होता. मात्र कपिलेश्वर देवस्थानच्या स्वच्छतेची आणि सेवेची जबाबदारी पुरुषांबरोबरच महिलावर्ग देखील तितक्याच आनंदाने करत आहेत. यामुळे महिला सेवेकरी आणि समस्त महिला भक्तांसाठी मोठ्या उत्साहात महिला मेळावा पार पडला. यावेळी प्रमुख पाहुण्या म्हणून माजी महापौर सरिता पाटील, नगरसेविका वैशाली हुलजी, महिला आघाडीच्या अध्यक्षा रेणू किल्लेकर उपस्थित होत्या. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. यानंतर अनुपमा सुतार यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. यानंतर मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना सरिता पाटील यांनी हळदी कुंकू समारंभ महिलांमधील परस्पर विचारांचे देवाणघेवाण करणारे एक माध्यम आहे, यामुळे महिलांनी बाहेर यावे आणि प्रगतीकडे वाटचाल करावी असे नमूद केले.
हळदी कुंकू म्हणल्यानंतर आपल्या साऱ्यांसमोर ज्या ज्या वेळी चेहरा आला की सगळ्यांची लगबग असते. काही जणांच्या घरात हळदी कुंकू असतं, काही जणांचे सामाजिक कार्यक्रम आपले हळदी कुंकू समारंभ मोठ्या पद्धतीने साजरे केले जातात. म्हणजे काय तर महिलांसाठी एक पर्वणी असते 20 दिवसाची, रोज व्यवस्थित छान तयार व्हायचं आणि नटून थटून हळदी कुंकवाला जायचं. त्याच्यामुळे सर्वजण आपण वर्षभर या हळदी कुंकवाची खूप आतुरतेने वाट पाहत असतो. त्यामुळे हा समारंभ अत्यंत आपल्यासाठी महत्वपूर्ण आहे. पण सगळ्यांना मी सांगू इच्छिते की हळदी कुंकू समारंभ हा फार वर्षापूर्वी, जवळजवळ एक 150 वर्षापूर्वी सुरुवात झालेली आहे. आणि हळदी कुंकवाची सुरुवात कोणी केलेली आहे कोणाला माहिती आहे का? ज्यांनी मुलींच्या शिक्षणाची सुरुवात केलेली आहे अशा सावित्रीबाई फुले यांनी या सामाजिक हळदी कुंकवाची सुरुवात केलेली आहे. मुलांच्या बरोबरीने मुलींनी पण शिक्षण घ्यायला पाहिजे यासाठी जिनं लढा दिला तिनेच या हळदी कुंकवाची सुरुवात केलेली आहे.
धनवृद्धी योजना प्रति महिना रुपये 5,500 गुंतवा व मिळवा रुपये 5,00,066 महिन्यात. कमीत कमी गुंतवणूक रुपये 550 प्रति महिना, जास्तीत जास्त गुंतवणूक रुपये 5,500 प्रति महिना. गुंतवणूक फक्त रुपये 550च्या पटीत. Lokmanya multipurpose cooperative society limited, www.lokmanyasociety.org. प्रधान कार्यालय 195/A, Nasco royal, Guruwar Peth, Tilakwadi, Belgaum. Phone number 08312407078. क्षेत्रीय कार्यालय बेळगाव, पुणे, मुंबई, दिल्ली, रत्नागिरी, सावंतवाडी, कोल्हापूर, गोवा, नाशिक, सांगली. तर रेणू किल्लेकर यांनी तिळगुळ समारंभ म्हणजे महिलांसाठी एक व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न असल्याचे नमूद केले.
असे वेगवेगळे समारंभ, महिला मंडळ स्थापन होणं, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये हे महिला मंडळ कशासाठी स्थापन होत आहे हे प्रथम आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. का म्हणल्यावर हे महिलांना प्रोत्साहन करण्यासाठी आणि महिलांना आपण मार्गदर्शन मिळू दे किंवा महिलांना एक व्यासपीठ मिळू दे याच्यासाठी आपण हे महिला मंडळ स्थापन करत असतो.
यावेळी महिलांना हळदी कुंकू आणि वाण वितरित करण्याबरोबरच बालगोपाळांसाठी बोरन्हाण घालण्यात आले. यामुळे महिलांच्या मेळाव्यात बालगोपाळांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. सर्व महिलांच्या हस्ते चिरमुरे आणि बोरांचे न्हाण घालून मुलांना प्रसाद वितरित करण्यात आला. अचूक नियोजन आणि शिस्तबद्धतेत प्रथमच शेकडो महिलांच्या उपस्थितीत हा समारंभ कपिलेश्वर देवस्थानात पार पडला.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.